अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना खरेदी केली उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांनी पुण्यात जमिनीचा मोठा घोटाळा केला आहे असे आरोप उद्धव ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांच्याकडून करण्यात आले आणि राज्यात या आरोपांची बरीच चर्चा व्हायला लागली तीनशे कोटींच्या व्यवहारासाठी फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी देण्यात आली फक्त अठ्ठेचाळीस तासांमध्ये राज्याच्या उद्योग संचालनालयाने ही स्टॅम्प ड्युटी माफ केली असा दावाही दानवेंनी केला दानवेंचे हे आरोप चर्चेत आले आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांनी अजित पवारांना घेरायला सुरुवात केली काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या मुद्द्यावरून अजित पवारांना धारेवर धरत या व्यवहाराचं सेल डीड रद्द करण्याची मागणी केली तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एका मिनिटाच्या आत अजित पवारांचा राजीनामा झाला पाहिजे असं म्हणत राजीनाम्याची मागणी केली त्यामुळे हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय आता ज्या जमिनीचा व्यवहार झाला ती जमीन ज्या महार वतनदारांची आहे त्यांचं या सगळ्या प्रकाराबाबतचं म्हणणंही समोर आलंय पण अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांवर होणारे आरोप काय आहेत महार वतनदारांनी या सगळ्याबाबत कोणते दावे केले आहेत पार्थ पवारांवर होणाऱ्या या आरोपांची सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओ मधून नमस्कार मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू सुरुवातीला पार्थ पवारांवर होणारे आरोप काय आहेत ते समजून घेऊ बुधवारी रात्री उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी एक स्वर एक पोस्ट केली उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांची अमेडिया ही कंपनी आहे जिचं भांडवल अवघ एक लाख रुपये आहे या कंपनीला सुमारे अठराशे कोटी बाजारमूल्य असलेल्या जमिनीची तीनशे कोटींना खरेदी करता आली एवढ्यावर हा प्रवास थांबला नाही तर या कंपनीने रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्कमध्ये आय टी पार्क आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीसुद्धा चालवली आहे एक लाख भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं काय शक्य होतंय तेही ही जमीन महारवतनाची असताना दुसरी गोष्ट म्हणजे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला मेडिया कंपनीने आय टी पार्क उभारण्याचा ठराव केला आश्चर्य म्हणजे अठ्ठेचाळीस तासांमध्ये उद्योग संचालनालयाने या प्रकल्पावरची स्टॅम्प ड्युटी माफ करून टाकली सत्तावीस दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली स्टॅम्प ड्युटी आहे फक्त पाचशे रुपये असं म्हणत अंबादास दानवेंनी पार पवारांवर आरोप केले त्यामुळे साहजिकच अजित पवार अडचणीत आल्याचं बोललं जाऊ लागलं पण ज्या मीडिया कंपनीचा उल्लेख अंबादास दानवे यांनी केला आहे त्या कंपनीचा आणि पार्थ पवारांचा संबंध काय आहे तर माध्यमांमधल्या बातम्यांनुसार अमेडिया होल्डिंग एल एल पी ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप कंपनी आहे ही कंपनी डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये पुण्यात रजिस्टर झाली होती चार वर्षांपूर्वी या कंपनीची सुरुवात एक लाख रुपयांच्या भांडवलाने करण्यात आली होती आता या कंपनीमध्ये दोन पार्टनर आहेत पहिले म्हणजे पार्थ अजित पवार आणि दुसरे दिग्विजय अमरसिंह पाटील दिग्विजय पाटील हे पार्थ पवारांचे मामे भाऊ आता कोरेगाव पार्कमधली तीनशे कोटींची जमीन खरेदी करायची तर त्यासाठी कोट्यवधी रुपये स्टॅम्प ड्युटी म्हणून भरावी लागली असती त्यामुळे कंपनीने राज्य सरकारच्या आय टी धोरणाचा लाभ घेण्याचं ठरवलं राज्य सरकारच्या आय टी धोरणांतर्गत माहिती तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा उपक्रमांमध्ये एकूण स्थिर भांडवली गुंतवणुकीच्या कमीत कमी पंचवीस -कमी टक्के एवढी अतिरिक्त भांडवली गुंतवणूक केल्यावर सदर गुंतवणुकीला विस्तार किंवा विविधकरण प्रकल्प मानलं जातं आणि सदर घटक मुद्रांक शुल्क माफीस म्हणजेच स्टॅम्प ड्युटीच्या माफीस पात्र राहतो तसंच ज्या आयटी पार्कना संबंधित नियोजित प्राधिकरणाकडून वैध प्रारंभ प्रमाणपत्र किंवा रेरा मंजुरी मिळाली असेल तर अशा आयटी पार्क मध्ये स्थापित होणारे माहिती तंत्रज्ञान घटक मुद्रांक शुल्क सूट मिळण्यास पात्र असतील असं या धोरणात म्हणलंय अमेडिया कंपनीने याच धोरणाचा लाभ घेण्याचं ठरवलं बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला अमेडिया कंपनीने आयटी पार्क उभारण्याचा ठराव केला या ठरावावर पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील यांची सही असल्याची कागदपत्रं समोर आली आहेत त्यानंतर ही फाईल पुढे मंजुरीसाठी पाठवण्यात आली मग फक्त दोनच दिवसात म्हणजे चोवीस एप्रिलला राज्याच्या उद्योग संचालनालयाकडून अमेडिया कंपनीच्या ठरावाला स्टॅम्प ड्युटी माफ केल्याचं प्रमाणपत्र प्राप्त झालं त्यानंतर पुढच्या सत्तावीस दिवसांमध्ये कोरेगाव पार्क भागातल्या चाळीस एकर जमिनीचा तीनशे कोटींना व्यवहार करण्यात आला त्यासाठी फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरली गेली असा आरोप करण्यात येतोय आता अमेडिया कंपनीने ही जमीन तीनशे कोटींना खरेदी केली असली तरी जमिनीची मूळ किंमत जास्त असल्याचा आरोपही केला जातोय कोरेगाव पार्कमधल्या जमिनीचा भाव हा एक स्क्वेअर फीटला कमीत कमी दहा हजार सातशे रुपये एवढा आहे त्यामुळे या हिशोबाने जर कॅल्क्युलेशन केलं तर चाळीस एकर जमिनीची किंमत अठराशे कोटींची पुढे जाते त्यामुळे ही जमीन तीनशे कोटींमध्ये कशी मिळाली असा सवालही आता विचारला जातोय शिवाय अमेडिया कंपनीचं भांडवल फक्त एक लाख रुपये दाखवण्यात आलं होतं मग एक लाख रुपये भांडवल असणाऱ्या कंपनीकडे तीनशे कोटींची जमीन खरेदी करण्यासाठी पैसे कुठून आले असेही प्रश्न विचारले जात आहेत आता मूळ मुद्दा आहे की ज्या जमिनीचा व्यवहार झालाय ती जमीन महारवतनाची आहे कायदे तज्ज्ञांच्या मते महारवतनाचा व्यवहार करता येत नाही जर महारवतनाच्या जमिनीची विक्री करावीच लागली तर त्यासाठी जमिनीच्या किमतीचा नजराणा सरकारला द्यावा लागतो पण याबाबतचा कोणताच उल्लेख जमीन व्यवहाराच्या कागदपत्रांमध्ये नसल्याचा आरोप केला जातोय जमिनीचा व्यवहार शीतल तेजवानी यांच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीसोबत केल्याचं दिसत असलं तरी अमेडिया कंपनीचं खरेदी खत हे अशोक आबाजी गायकवाड यांच्यासोबत आणि इतर दोनशे चौऱ्याहत्तर मूळ मालक यांच्यासोबत करण्यात आलंय पण यासाठी जमिनीच्या मूळ मालकांची परवानगी घेण्यात आली नव्हती असा आरो जातो आरोप आता केला या प्रकरणामधले मूळ आरोपकर्ते असलेल्या संकेत गायकवाड यांनी पुण्यातल्या मुंडवा भागात असणाऱ्या सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशीच्या च्या जमिनीची अठराशे साठ सालची एक सनद माध्यमांशी बोलताना दाखवली आम्हाला महार वतनदार म्हणून ही सनद देण्यात आली होती त्यानुसार आम्हाला ही जागा मिळाली आमच्याकडे याचे जुने एकोणीसशे तीस आणि त्यापूर्वीचे सातबारेसुद्धा आहेत आम्ही मूळ मालक आणि वतनदार आहोत पण आमच्या लोकांचा गैरफायदा घेऊन शीतल तेजवानी यांनी दोन हजार सहा आणि दोन हजार सातमध्ये आमच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी घेतली त्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की ही जमीन आम्ही तुम्हाला सरकारकडून सोडवून देऊ आमची आर्थिक परिस्थिती नव्हती त्यामुळे आमच्या लोकांनी विचार केला की आपल्याकडे कोणाचा राजकीय हस्तक्षेप नाही त्यामुळे आपल्याला कोणाच्या तरी पाठिंब्याची गरज आहे त्यामुळे आमच्या काही लोकांनी या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी तेजवान यांना दिली आम्हाला त्यावेळी काही तात्पुरते पैसे देण्यात आले पण संपूर्ण व्यवहार करण्यात आला नव्हता यामध्ये खरेदी विक्रीचा कोणताच संबंध नव्हता असं संकेत गायकवाड यांनी म्हणलंय तर या जमिनीच्या इतर मालकांपैकी काही जणांनी दावा केलाय की वीस वर्षांपूर्वी आमचे काही पूर्वज अडाणी होते प्रत्येकाचं हातावर पोट होतं त्यामुळे गार्डियन म्हणून शीतल तेजवानी यांना सरकारकडून ती जमीन सोडवून देण्यासाठी नेमलं होतं पण आता शीतल तेजवानी यांनी या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी परस्पर अमेडिया कंपनीच्या नावावर केली आहे आता यामध्ये खरेदी खतामध्ये अशोक आबाजी गायकवाड यांचं नाव आहे आणि इतरांची पण नावं आहेत अशोक गायकवाड हे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना काही दिवसांपूर्वी अशी माहिती देण्यात आली की तुमच्या या जमिनीच्या कागदपत्रांच्या संबंधात तुमची वंशावळ आपल्याला अपडेट करायची आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपण ही वंशावळ अपडेट करून घेऊ हो। तुम्ही या मग ते गेले आणि त्यांची सही घेतली आणि या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी अमेडिया कंपनीच्या नावावर केली म्हणजे त्यांनी फक्त एका व्यक्तीची सही घेतली पण या जमिनीत एकूण एकशे सव्वीस हिस्सेदार आहेत यातल्या एक ते सव्वीस या हिस्स्यांमधला पहिला हिस्सा हा सामायिक आहे तर दोन ते सव्वीस पर्यंतचे जे हिस्से आहेत त्यांची प्रॉपर वाटणी झालेली आहे त्यामुळे आम्हाला प्रत्येकाला आमच्या हिस्स्यातली जागा कोणती आहे हे माहीत आहे आमच्या एवढ्या लोकांकडे एवढे हिस्से आहेत सातबारे आहेत मग त्यांना जर हा व्यवहार करायचा होता तर आम्हाला कल्पना द्यायला हवी होती पण आम्हाला काहीच सांगण्यात आलं नाही असा आरोप जमिनीच्या मूळ मालकांकडून केला जातोय तर अंजली दमानिया यांनी या आरोपांवरून अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली त्यांनी आरोप केला की महारवतनाची जमीन विकत घेता येत नाही त्यात अमेडियाचं ऑथॉराइज शेअर कॅपिटल फक्त एक लाख रुपये एवढं आहे पण जेव्हा कंपन्यांमध्ये असे आर्थिक व्यवहार केले जातात तेव्हा कंपन्यांमध्ये जर कॅपिटल एक लाख रुपये असेल तर या कंपनीत येणारा पैसा फक्त दोनच मार्गांनी येऊ शकतो एक म्हणजे इतर कुठल्या कंपन्यांनी अनसिक्युअर्ड लोन्स दिले असतील तर किंवा त्यांच्या डायरेक्टर व्यक्तींनी दिल्या असतील तरच आता तीनशे कोटी रुपये या कंपनीमध्ये आले आहेत ते कुठून आले हे जर त्यांच्या सिस्टर कंपनीतून आले असतील तर सगळेच्या सगळे बाराच्या भावात जातील हा ऑफिस of ऑफ प्रॉफिटचा प्रकार आहे म्हणजे काय तर आपल्या किंवा आपल्या आप परिवाराला पिक्युलरी बेनिफिट मिळवून दिलं तर प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टप्रमाणे प्रमाणे अजित पवारांना पदावरून काढून टाकायला हवं अशी मागणी दमानिया यांनी आहे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार अजित पवारांवर निशाणा साधत म्हणाले गायकवाड आणि जमिनीच्या इतर वारसदारांनी दोन हजार तेरापासून तेजवानींनी आमच्या पॉवर ऑफ अटर्नीचा चुकीचा वापर केला अशी तक्रार वारंवार केली होती तरीही हा व्यवहार झाला आता हा व्यवहार रद्द झाला पाहिजे हा 420 चा व्यवहार आहे ईडी सीबीआय झोपली आहे का अशा पद्धतीची 50 पेक्षा जास्त प्रकरणं माझ्याकडे आली आहेत पुण्यात एक लाख कोटींचा जमीन घोटाळा झालाय पुण्यात येऊन मी त्यावर बोलेल तर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावन कोळे यांनी अद्याप माझ्याकडे या प्रकरणात कोणतीही तक्रार आलेली नाही मला अंजली दमानिया यांचा फोन आला होता त्यांनी मी मंगळवारी अकरा नोव्हेंबरला केस फाईल करणार आहे असं सांगितलं राहिला प्रश्न महारवतनाच्या जमिनी संदर्भातला तर तो एक विशेष कायदा आहे हा व्यवहार त्या अंतर्गत झाला आहे की नाही याची तपासणी केली जाईल अशी प्रतिक्रिया या सगळ्या प्रकरणाबद्दल दिली आहे आता या सगळ्या आरोपांच्या चर्चेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर आली या प्रकरणाच्या संदर्भात महसूल विभाग आय जी आर लँड रेकॉर्ड संदर्भातली सर्व माहिती मी मागवली आहे संदर्भात योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत प्राथमिक स्तरावर जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत त्यामुळे त्यावर योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे आज माझ्याकडे या संदर्भात माहिती येईल त्यानंतर शासनाची पुढची दिशा काय या प्रकरणात काय कारवाई होणार या सर्व गोष्टी सांगितल्या जातील उपमुख्यमंत्री देखील अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे त्यामुळे निश्च निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार पार्थ पवार यांच्याकडून आपण कोणतंही चुकीचं काम अथवा घोटाळा केला नसल्याची प्रतिक्रिया फोनवर देण्यात आली असून अधिकची माहिती देण्यास मात्र पार्थ पवार यांच्याकडून नकार देण्यात आला आहे असं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे त्यामुळे आता या प्रकरणात चौकशी होणार का अजित पवार यात नेमकी काय माहिती देणार आणि यात खरंच अनियमितता असेल तर काय कारवाई होणार हे प्रश्न राज्याच्या राजकारणात पुढचे काही दिवस चर्चेत असतील एवढं नक्की या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलबिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका